नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसे की खूप शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की जे PM किसानचा 20वा हप्ता आहे तो कधी येईल आणि त्याच्यासोबतच नमो शेतकरी सन्मान निधी जे महाराष्ट्र राज्यासाठी मुख्यमंत्र्यांद्वारे समजा सरळ सरळ सांगू म्हणजे मोदीचे 2000 आणि पहिले शिंदेचे 2000 आपण म्हणत होतो, तशा प्रकारे मोदीचे 2000 आणि फडणवीसचे 2000, पंतप्रधानांचे 2000 आणि मुख्यमंत्र्यांचे 2000 असे एकंदरीत 4000 रुपये येत असते शेतकऱ्यांना. अशा प्रकारचे 3 टप्पे म्हणजे 4 ते 12,000 रुपये वार्षिक शेतकऱ्यांना भेटत असते. तर आता हा 20वा हप्ता कधी येईल? PM किसानचा हप्ता आल्यानंतरच जे PM किसानचे लाभार्थी आहेत त्याच लाभार्थ्यांना आपण काय म्हणते मुख्यमंत्र्यांद्वारे 2000 रुपये देण्यात येतील. PM किसानच्या लाभार्थ्यांना नमो शेतकरी योजना सन्मान निधीचा लाभ मिळेल. आता हा हप्ता येणार कधी? तर ही सर्वात मोठी बातमी आहे. खूप दिवसापासून दाखवत आहे, फसवेगिरी चालू आहे, आज येईल तवा येईल, सोशल मीडियावर यूट्यूबवर कवा येईल. तर हे तुम्ही अशी फसवेगिरीचे व्हिडिओ पाहत नका जाऊ. सरळ सरळ तुम्हाला मी एकच सांगतो की आपले जे पंतप्रधान आहे काही दिवसापासून बाहेर देशात होते, आले का नाही ते update माझ्याजवळ नाही आहे, पण ते जेव्हा ते येईल त्या 2 दिवसातच याच्या संदर्भात निर्णय होईल, एक GR निर्गमित करण्यात येईल, मीटिंग होईल, बैठका होईल. त्याच्यानंतर लाभदायक वातावरण जेव्हा भेटेल त्यांना, लाभदायक वातावरण म्हणजे तुम्हाला समजत नाही, थोडंफार समजून सांगतो की जशा प्रकारचे कुठंतरी काहीतरी निवडणूक असेल, कारण की हे ऑल इंडिया लेवलवर चालणारी PM किसान सन्मान निधी योजना आहे, याचा त्यांना लाभ होतोच, म्हणजे निवडणुकीच्या काळात लाभ होतो म्हणजे होतो, 100% होतो. तर जेव्हा त्यांना असं वाटेल आता आपल्याला लाभ होईल, त्या हिशोबानं तुमच्या खात्यात ते पैसे जमा करतील. तर मला वाटते 13 किंवा 14 तारखेला असा GR येईल आणि 18 किंवा 19 किंवा 20 किंवा 22 तारखेपर्यंत जुलैपर्यंत हा खाता तुमच्या, हे पेमेंट तुमच्या खात्यात जमा होऊन जातील. आता काही लोक याच्यात बाद करण्यात आला आहे किंवा काही लोक नव्याने जे ज्यांना अपात्र ठरवण्यात आला आहे त्यांना पात्रसुद्धा ठरवण्याची कार्यप्रणाली इथे चालू आहे. तर एक ऑनलाईनमध्ये तुम्ही हे चेक करू शकता की तुमची एलिजिबिलिटी काय आहे किंवा तुम्ही पात्र आहे का नाही हे तुम्ही चेक करू शकता. त्याच्या अगोदर तुम्ही फार्मर ID काढली आहे का नाही हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. फार्मर ID काढली नसेल तर हे तुम्हाला पैसे जमा होणार नाही अशा प्रकारचं त्यांना सरळ सरळ सांगितलं आहे. हे तुम्ही नीट ऐकत चला. आणि जवळपास 93,30,000 शेतकरी आहे काय कोणत्या याचे आपले महाराष्ट्रातील नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे, त्यांना PM किसानचा हप्ता भेटेल आणि नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता भेटेल, असे त्यांना 4000 रुपये भेटेल आणि ते त्यांच्या खूप कामी येईल. सध्याच्या परिस्थितीत त्यांना हे पैसे भेटणे गरजेचे आहे. आखातल्यासारखं पाणी आलं आहे, वावरात शेतात तण निघालेलं आहे, त्या तणाला मारण्यासाठी हे पैसे त्यांना योग्य प्रकारे कामी येतील आणि त्यांनी याचा योग्य प्रकारे उपाय योजना करावी.
तर ही update होती PM किसान सन्मान निधी योजनेबद्दल आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेबद्दल. ही update चांगली वाटत असेल तर कमेंट करा चांगली आहे म्हणून, चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उलटं झालं तर जरासं. आणि नवीन नवीन अपडेटसाठी आपल्यासोबत जुळून राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.